नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी कणकेच्या दोन वाटी कणिक गव्हाची, एक वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी बेसनाचं पीठ असं हे घालून आणि त्याच्यामध्ये एक वाटी गूळ, बरोबर प्रमाण घेतलं आहे. याच वाटीनं गूळ घेतला आहे, याच वाटीनं, ह्या सारख्या वाट्या आहेत, हिनं दोन वाटी कणिक घेतलेली आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतला, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायला सुंठ पूड घेतलेली आहे, विलायची पूड नाही. सुंठीची एक चव वेगळीच असते गावाकडची जुनी, आणि गावाकडच्याच पद्धतीने मला करायच्या म्हणून कापण्या म्हणतात याला, गव्हाच्या पिठाच्या कापण्या. पण त्याच्यात हे प्रमाण घालावंच लागतं आणि कापण्या लाटल्यानंतर त्याला घालायला लागणारी खसखस, बस एवढं सर्व लागतं. आता कसं करायचं तर हे जर गूळ एक वाटी घेतलेला मी, त्याच्यासाठी या वाटीनं पहा मी पाणी टाकते, या वाटीनं एक वाटीभर पाणी टाकायचं आणि त्याच्यात हा गूळ टाकायचा. साधारण पाणी दीड वाटी लागतं याला, पण ते नंतर वापरायचे, अर्धी वाटी लागली तर. तर पहा आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, हा गूळ मी त्याच्यामध्ये टाकते. कोमट पाण्यात टाकायचा, उकळायचं नाही, फक्त थोडंसं कोमट करायचं आणि कोमट केल्यानंतर मग हलवत राहायचं सारखं. आणि मग समजा कधी पडलंच कमी तर गव्हाचंच पीठ घालायचं, दुसरं काही घालायचं नाही. आता गूळ पा पावसाळा असतो, थोडासा पाण्याचा हात त्याला लागला ना की लगेच ते पातळ व्हायला लागतं. आणि असाच माझा हा गूळ थोडासा पाणी धरल्यासारखा होता, मग म्हटलं चला तर आपण आता गुळाच्या कापण्याच करूया. आणि विशेष म्हणजे आषाढ महिन्यामध्ये गावाकडे कापण्या करतातच. आमच्याकडे नगर भागाला तर बाजरीच्या कापण्या करतात आणि पदार्थ हेच घालतात, त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ जास्त आणि गव्हाचं पीठ कमी, डाळीचं कमी. परंतु सुनबाईला ह्या खूप आवडतात गुळाच्या कापण्या, सारखी म्हणत असती माझी आई छान करते, माझी आई छान करते. तर म्हटलं आम्ही पण करतो, तर त्या कापण्या मी करते. गॅस कमी केलेला आहे, फक्त गुळाला वितळवून घ्यायचं. हे पाहता गुळाचं पाणी करून घेतलंय आपण, फक्त कोमट पाणी करून त्याच्यात गुळ वितळवून घेतला. हे बेसन पीठ मी त्याच्यामध्ये मिक्स करते आणि बेसन मिक्स केल्यानंतर हे सर्व एकत्र करायचं. त्याच्यामध्ये कोणताही गोड पदार्थ करताना त्याला एक वेगळीच चव येते. पहा थोडंसं मीठ टाकायचं म्हणून मी टाकलं हे थोडंसं मीठ आणि हे एकत्र करून घेतलं सर्व. आता हे एकत्र केल्यानंतर आपल्याला जसं पाहिजे तसंच मळताना हे गुळाचं पाणी टाकायचं. पहा याच्यामध्ये एक दोन चमचे एक थोडंसं मी त्यात तूप टाकलेले पहा ह्याच्यामध्ये मऊपणा येण्यासाठी, जास्त नाही पण थोडंसं. आणि मग हे एकजीव करून घ्यायचं सगळं. मोहन म्हणून टाकलेले, अगदी थोडं, जास्त नाही टाकायचं. आता हे जे गुळाचं पाणी आहे ना हे सतत आपण गाळून घ्यायचं. आता मी सुरुवातीला पहा एवढं गाळून घेतलं याच्यामध्ये आणि कालवून घ्यायचं. आता हे जसं लागेल तसं, एखाद्या वेळेस काय होतं जास्त पण होतं, चुकतो अंदाज, आणि जास्त जर झालं तर आपलं पीठ वाढत जातं. म्हणून राहिलं समजा थोडंसं पाणी तर आपल्याला. आणि हे पहा आता हे गाळून का घेतलं मी, याच्यात खडे असतात. हे खडे जर राहिले ना त्या कापण्यामध्ये तर त्या जळकट अशा होतात, वेगळ्याच होतात. म्हणून बरोबर लागतं तेवढं पाणी. आणि गुळात कचराही असतो, तुम्हाला माहिती असेल, म्हणून सतत चा घेताना तो असं चाळूनच घ्यायचं. आणि हे पीठ आहे ना, रवा आहे याच्यामध्ये, लगेच करायला घ्यायचा नाही. एक अर्धा पाऊण तास चांगलं भिजून द्यायचं आणि भिजल्या चांगल्या की मगच ह्या करायला घ्यायच्या असतात. नाही तर काय होतं कधी कधी लगेच आपण करायला घेतो घाई गडबडीत आणि ते बिघडतं, मग त्या बिघडू नयेत म्हणून आपण थोडंसं पहा. आता हे पाणी मला जवळजवळ सगळं लागलंच आहे आणि राहिलंच समजा आपलं यातलं पाणी थोडं, तर एखादा कप आपण गुळाचा चहा म्हणून वापरून टाकू शकतो त्या गुळाला. आता ह्या चांगल्या गोड होतात बरं का. तुम्हाला जर नको असेल एवढं गोड तर तुम्ही काय करायचं माहिती आहे का, कमी गुळ घ्यायचा थोडासा. काय चांगला आता मळून घेते, ज मस्त झालं पीठ. आता फक्त कारण याच्यात रवा आहे, थोडंसं असं पातळ मळलेलं आहे, तो फुगतो त्याच्यामध्ये. तर आता फक्त मी त्याचा मऊ करून गोळा घेणार आहे. हे पाहता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. गुळाचं पाणी बरोबर लागतं, अगदी नगभर राहिलेले आहे. लागलं तर त्यावेळेस घ्यायचं, नसेल तर अगदी शेवटचं आपण कशालाही वापरू शकता. आणि नंतरही खसखस त्याला लावायचं. मी तुम्हाला दाखवेन लाटून कशा करायच्या ते. पण याला बरोबर अर्धा ते पाऊण तास चांगलं भिजून द्यायचं आणि मगच करायच्या. तर चला मग आपल्या भिजू द्या कणकेला. हे पहा, ही कणिक भिजली, मी त्याचे तीन गोळे केलेत आणि याच्यावर चांगलं असं मळून घेतलंय परत. हे पहा असं करून घेतलं, जरा घट्टसर असतं आणि घट्टसरच असावं, लाटायला छान होतं. आता आपल्याला लाटायचं आहे म्हणून मी सपाट त्याला करून घेते. थोडासा तुपाचा हात लावायचा खाली, नाही लावला तरी चालतो, पण सुरक्षेच्या दृष्टीने म्हणजे पटापट निघावं म्हणून आपण ते तसं करणार. घट्टच असतं, पातळ असतं ना तर लाटलं जात नाही. पहा हे पहा पूर्ण असं लाटून घ्यायचं. तेला तुपाचा हात लावला तर मग हे नाही होत, चिटकत नाही, नाही तर गुळ असल्यामुळे चिटकायची ही असते. आणि पातळ पोळीपेक्षा जाड, म्हणजे खूप इतकं पातळ नाही, भाकरीच्या अंदाजानं असं घ्यायचं पाहते आपल्याला.
हे पहा, आता पोळी आपली लाटून झाली, साधारण इथपर्यंत भाकरीसारखी असते. त्याच्यावर आता आपण असे खसखस टाकून घ्यायची. खसखशीने एक चव येते त्याला विशिष्ट. भाजल्यावर खसखस माहिती आहे, करंजी वगैरे कापण्यामध्ये खूप छान लागते, ते असे आहे. आणि आता ती निघू नये म्हणून काय करायचं, लाटून घ्यायची पहा, आणि दोन्ही बाजूंना लावायची. वरून खसखस, आतमध्ये सुंठ, याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, खूप अशी वेगळी चव येते त्याचाच. आपण आता सध्या हल्ली, पूर्वीच्या काळी फक्त सुंठ असायची, विलायची नसायचीच, पण तुम्ही बघा सुंठ वापरून खूप छान लागतंय. आता आपली लाटून झालेली आहे पाहिजे, एवढ्या प्रमाणात ती लाटायची. आता काय करायचं आपल्याला, हा जो कडेचा भाग आहे तो असा बाजूला ठेवायचा, शेवटच्या ह्याच्यात आपण तो काढून घ्यायचा आणि त्याच्या बारीक अशा कापण्या पहा याप्रमाणे कापून घ्यायच्यात. बाहेर पाऊस पडतोय, पावसाच्या दिवसात दुपारी चारच्या सुमाराला, आणि हा कडेचा भाग कसा कापण्याला आकार येत नाही म्हणून तेवढा काढून टाकायचा. आता परत पहा, इथलाही मी थोडासा भाग हा काढून टाकलेला आहे, म्हणजे कापणीला आकार यावा म्हणून. आणि पहा, साधारण डायमंड शेप म्हणतो ना तशा त्या कापायच्या. पहा आपल्या झाल्या. आता आता ह्या ज्या दोन आहेत त्या तळल्या तरी चालतात. पहा या साधारण इतक्या जाड अशा धरायच्या. आणि आता मी कढई तापत ठेवलेली होती तोपर्यंत तेल तापलेलं आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया. पहा दाखवते मी तुम्हाला तळल्यानंतर. तेलाचं काम असतं, जरा जपून करायचं. गॅस कमी केलेला आहे.
दाखवते मी तळवल्या तळल्यानंतर तुम्हाला. हां, हे पहा आपल्या कापण्या तळून झालेल्या आहेत. एक घाणा मी काढला, हा दुसरा काढलेला आहे आणि याच्यात तळते. एकीकडे लाटायच्या, एकीकडे तळायच्या, अशा पद्धतीनं या कापण्या मी केलेल्या आहेत. तुम्हाला जर माझी ही पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे जरूर जरूर मला कळवा की या पाऊस पडतोय बाहेर आणि पावसाळ्यामध्ये गोड गुळाचं अशा ह्या केलेल्या कापण्या खूप चवदार लागतात. तुम्ही नक्की करून पहा. धन्यवाद.